एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथच्या एम I D C परिसरात असलेल्या के ई सी इंटरनॅशनल कंपनीमधून पंचवीस लाखांचा लोखंडी मिक्स तारा चोरी केल्याची घटना घडली होती. टॉवरवरून दुसऱ्या टॉवरवर पसरवण्यासाठी ठेवलेला हा तारा अज्ञात व्यक्तींनी चोरून नेल्या होत्या. या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे पोलिसांनी तब्बल बारा जणांच्या टोळीला अटक केली आहे. यामध्ये गुन्ह्यात वापरलेले हत्यार, टेम्पो, कार असा एकूण एकोणतीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. या टोळीचे इतर सदस्य कोण आहेत आणि याचा या चोरीत काय संबंध आहे, याचा तपास पोलीस अजून करत आहेत.
नॅशनल पॉवर ग्रीडच्या अंतर्गत मुंबई ऊर्जा लिमिटेड नावाची जी कंपनी आहे, ती राष्ट्रीय पातळीवरचा महत्त्वाचा प्रोजेक्ट राबवत आहे. त्यासाठी हे ट्रान्समिशनसाठी जे काही लाईन्स जोडल्या जात आहेत, त्याचे सबकॉन्ट्रॅक्टर आहेत के ई सी इंटरनॅशनल लिमिटेड. यांचं काम सुरू होतं. सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या रात्री त्यांच्या साईटवरून ज्या काही ॲल्युमिनियम वायर्स आहेत, ते साधारण पंचवीस लाखाच्या वायर्स चोरी गेल्याचं, जंगलात अंथरलेल्या वायर्स चोरी गेल्याचं फिर्याद शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल झाली. त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू करण्यात आला. शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे काही तपास पथक आहे, यांनी विशेष कष्ट घेऊन गुप्त बातमी बातमीदार आणि त्याचप्रमाणे तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रत्यक्ष चोरी करणारे, त्याचे मास्टर माइंड, त्याची वाहतूक करणारे आणि ते खरेदी करणारे असे अकरा आरोपी आहेत. हा तपास अजूनही सुरूच आहे. यामध्ये सर्वचे सर्व म्हणजे पंचवीस लाखाची ॲल्युमिनियम वायर जप्त करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या गुन्ह्याकामी वापरण्यात आलेले चार वाहनं देखील जप्त करण्यात आले आहे. असा एकूण एकंदर साधारण एकोणतीस लाख चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.